विदर्भ वगळता संपूर्ण राज्यात पावसाची पुन्हा शक्यता, I am डीनं सांगितलं. अठ्ठेचाळीस तासात गेल्या दोन दिवसांपासून राज्यात पुन्हा एकदा थंडीचा जोर वाढला असून किमान तापमानात घसरण झाली आहे. येत्या दोन दिवसात राज्यात थंडीचा कडाका वाढणार असून तापमान तीन ते चार अंशांनी घट होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पण त्यानंतर तापमानात दोन ते चार अंशांनी वाढ होणार असून विदर्भ वगळता संपूर्ण राज्यात पावसाची शक्यता असल्याचं I am डीनं सांगितलंय. सध्या भारताच्या वायव्य भागात नव्यानं पश्चिमी चक्रवात तयार झालाय, तर उत्तरेकडील राज्यांमध्ये थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यात थंडी वाढण्यास मदत होतीये. मागील दोन दिवसांपासून तापमानात चढ उतार पाहायला मिळत असून अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय झाल्यानं अठ्ठेचाळीस तासानंतर राज्यात पावसाला पोषक हवामान तयार होणार असल्याचं सांगण्यात आलंय. हवामान विभागाचा अंदाज काय? कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात येत्या चोवीस तासात तापमानात दोन ते चार अंशांची घट होणार असून किमान तापमान घसरणार आहे. विदर्भ वगळता उर्वरित राज्यात दोन दिवसानंतर तापमानात वाढ होणार असून हलक्या ते मध्यम सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भात पुढील पाचही दिवस हवामान कोरडे राहणार असून थंडीचा जोर कायम राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. प्रादेशिक हवामान केंद्रानुसार दहा जानेवारी व अकरा जानेवारी रोजी हा पावसाचा अंदाज देण्यात आला असून शेतकऱ्यांनी पिकांची योग्य काळजी घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. राज्यभरात किमान तापमानाचा पारा किती? गेल्या दोन दिवसांपासून राज्यात किमान तापमानात चढ उतार दिसत आहे. राज्यात कोरडे वारे वाहत असून बहुतांश ठिकाणी तापमानाचा पारा उतरलाय. मंगळवारी पुण्यात बारा ते पंधरा अंश सेल्सिअसची नोंद झाली असून पहाटे गारठा वाढला होता. बहुतांश मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तापमान घटलं होतं. बारा ते सोळा अंशापर्यंत किमान तापमानाची नोंद झाली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.